धड़क धड़क के सरक सरक के लगे एक और छक्का, हम जीतेंगे डीपीएल, हर टीम का वादा पक्का। रणभेरी सा शंख बजा है, नहीं है कोई लड़ाई, ये डीपीएल है भाई, ये डीपीएल है भाई। डीपीएल डीपीएल बोल धड़के है दिल अपना भाई, डीपीएल डीपीएल बोल धड़के है दिल अपना भाई। गली गली में शोर मची है, गली गली में शोर मची, देवघर में मस्ती छाई। डीपीएल डीपीएल बोल धड़के है दिल अपना भाई, डीपीएल डीपीएल बोल धड़के है दिल अपना भाई।
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत नाही तर मजेतच राहा. मी क्षितिज कुलाबकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या भन्नाट अशा व्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आज आलो आहे DPLसाठी मामाच्या गावी, म्हणजेच ढेबरेच्या परा प्रीमियर लीगसाठी. आणि ही लीग खूप मोठी आहे, कारण तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो की काय काय, म्हणजे 54 बॅनर लावले आहेत, प्रत्येक टीमचे फ्लॅग लावले आहेत, मोठे मोठे ट्रॉफीज आहेत. आणि इथे जो सामना रंगणार आहे ना तो खरंच खूप मजा येणार. तुम्हाला दाखवतो, ही मंडळी बघा किती जमले आपल्या बाकी, हे बघा इथे पण आहेत. खूप धमाल येणार आहे, व्हिडिओच्या सोबत राहा आणि हा माहोल कसा होणार तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
DPL अर्थात ढेबऱ्याचा पारा प्रीमियर लीग.
तर मित्रांनो, उद्घाटन वगैरे झालं आणि आता पहिला जो सामना आहे तो Tandel king versus Waghe warriors. गेल्या वर्षीचा जे फायनलला संघ होता त्यांचा, आणि गेल्या वर्षी मी त्याच्यातून खेळलेलो तो संघ वाघे वॉरियर्स. तर पाहूयात आता कसं होणार हा सामना. आणि आता सध्या खूप धमाल आहे, माहोल झाला आहे आणि तुम्हाला तो दाखवणार आहे. आणि हे बघा, आता तांडेल किंगचे सगळे मेंबर्स आहेत इकडे. आयकॉन भरत तांडेल वगैरे प्रॅक्टिस करतोय. <laughs>
आणि पहिला सामना स्ट्राईकला घेत होतो भरत तांडेल कर्णधार तांडेल संघाचा. आणि पहिला चेंडू भरतला DPL 3चा पर्व पहिला आणि मस्त टॅप लागलाय. दोन धावांकरता दोन धावांना स्वतःची गरज स्पष्ट करतोय आणि संघाचे धावसंख्या खातं फोडतोय दोन संघाने. भरत खेळण्यास तयार. मात्र पुढे चेंडू आणि काहीचा फील झाला चेंडू आणि भारत आउट होतोय.
आउट आउट आहे.
बॉल स्टंपावरती हादरतोय. काहीचा चकमा खाऊन द्या, काहीचा बॉल न समजला आणि स्टंपावरती बॉल जाऊन हादरतोय.
पुढचा चेंडू गणेशला, गणेश खेळला आणि मस्त गेला टायमिंग शॉट, 4 धावा बजावलीचे. बॉल बीट करतो तो बच्चू आणि मस्त चेंडू, 4 धावा करता बजावलीचे.
तांडेल किंगचा आणि सुरेख गोलंदाजी मारण्याचा प्रयत्न मात्र निर्धाव चेंडू. अपोजिट टीमला आहे तो दोन बॉल, दोन बॉल.
अरे सुकलेलं थोडं कशाला घेतला? वलवत घे तो.
तांडेल टीमची धावसंख्या झालेली आहे 23 धावा.
आणि आता मात्र भूषण याने भरत याचा सरळ ट्रिपल बाद केलेलं आहे. आणि टॅप करण्याचा प्रयत्न मात्र
स्टंपाच्या बाहेर
एक मिनिट, एक मिनिट, लेग अंपायर, लेग. आणि टॅप केला चेंडू धावसंख्या होते 36 धावा. पुन्हा एकदा भरतची भीती, भरत सफल गोलंदाज आणि ते
मगा धरून दीपेश किरण मारत होता.
आणि शेवटचा चेंडू आणि
बरोबर आहे,
पुढचा चेंडू
बरोबर आहे, भूषण, बरोबर आहे. मस्त मस्त बॅटिंग.
या
आरामात गेल.
सफल फलंदाज भूषण आहे. धावसंख्या 4 धावांची
हा, कसं आहे भूषण दणका.
भारी. आणि आता मात्र अभिषेक बाद होतोय. चलो पुढच्या
आणि मॅच आणि चौकार येतोय
वाईट होतो.
आणि चौकार पुन्हा आणि चक्कर मारतोय आणि बाद होतोय.
मस्त मस्त, बरोबर आहे.
हिंदकेसरीला तयार बॉल 4 4 धावा. समोर नितेश पाटील यॉर्कर एकदा बॉल एक धावा. एका धाव माझ्या पुढे चेंडू आणि शेवटी आमचं नाव घेत मारला चौकार. धावांची गरज. पुन्हा एकदा एक रन.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या दुसऱ्या दिवशी DPLच्या. आणि काल आहेत ना तुम्हाला ग्राउंडचा परिचय द्यायचा राहिला. आणि आम्ही इथे जी लीग खेळतो ना, म्हणजे खूप मोठी लीग आहे, पण आमचं ग्राउंड छोटं आहे, कारण खेळाडूंना ग्राउंड कुठेही मिळतं पण ते खेळता आलं पाहिजे. काय बरोबर बोला ना? हां बरोबर आहे. सो आणि हे मी ड्रॉ केलेलं पण ते गेलं सगळं. आणि इथे आपले स्टंप, इथे सगळे फ्लॅग लागलेले आहेत प्रत्येक टीमचे, नेट आहे. आणि हा एवढाच आपला ग्राउंड आहे आणि याच्यामध्ये सर्वात मोठी लीग होते या गावामधली, म्हणजे आमच्यासाठी तरी सर्वात मोठी आहे.
आज पंढरीच्या रातीला सलाम, इथे क्रिकेट आहे आमचा प्राण. पाट फिरतो, चेंडू उडतो, एक एक रन इतिहास घडतो. मैदानावर गरजतो जय जयकार, खेळाडू मध्ये असतो विजयी अवतार. संघ भावनेचा इथे होतो सत्कार, चॅम्पियन लीग आमचा सण साजरा वारंवार. pajpandhari, pajpandhari.
तर मित्रांनो, ही माझ्या टीमची जर्सी आहे आणि रॉकिंग स्टार ही माझी टीम आहे. म्हणजे आम्हीच स्पॉन्सर केले मित्रामित्रांनी आणि त्या टीममध्ये मी स्पॉन्सर म्हणून खेळतो आहे. आणि आम्ही 60 मॅचेसमध्ये 5 मॅचेस जिंकलो आहे आणि आता हां 6मध्ये 5 जिंकलो आहे आणि ही शेवटची 7वी आहे. तर ही सुद्धा जर जिंकलो तर टॉप 2मध्ये जाऊ आणि जर नाही जिंकलो तर टॉप 4मध्ये ती आपली जागा फिक्सच आहे. आणि या छोट्या ग्राउंडमध्ये, या छोट्या मैदानामध्ये एवढी मोठी लीग राबवणे खरंच साधी गोष्ट नाही. आणि मी आता हे मामाच्या गावी आहे आणि मामाच्या गावी मी दरवर्षी येतो, कारण इथला अनुभव आहे ना, इथला एक्सपिरियन्स खूप भन्नाट असतो, मजा येते. आणि आता सुद्धा मॅच चालू आहे, कॉमेंट्री वगैरे चालू आहे. मी म्हणजे इथे कॉमेंट्रेटर खूपच आहेत यार, आणि मी सुद्धा कॉमेंट्री करतो त्याबद्दल नाही, पण आता ते करतायत, मध्ये जाईन, पण काही वेळेस जर व्हिडिओ बनवता आले तर बनवेन. बाकीचा खूप मजा येते आणि खरंच ट्रॉफीसुद्धा खूप मोठे आणलेले आहेत. आणि बघूया आता काय काय होतं आहे, खूप मजा येणार आहे, धमाल येणार आहे. फायनल आणि सेमीफायनल तर राडा होतो, म्हणजे अक्षरशः ते काय म्हणतात प्रेशरमध्ये मॅच असते ना, पाहताना खूप भारी वाटतं.
पण किती मार काय स्टाईल मध्ये सूर्यबाई शॉट आमच्या थंडा आणि अस्तित्व याला असं केलं नो काबुलीने पुन्हा हरवलं.
शॉट आहे यार.
पुन्हा रुपेश बॉल टाकते ऑस्ट्रेलियाला आणि आता कॅच केला, पुन्हा चौकार. अरे आज मला वाटतं हा पहिला सूर्यकुमार यादव आणि हा कॅच केला बरोबर चौकार. अरे उद्याच्या दिवसाला आपल्याला भेटत तयार आणि हा कॅच केला, एक धाव मंगेश बॉल टाकला हा सामना जिंकलेला सुपर ओव्हरचा मॅच 91 रन मारलेला अस्तित्व दोनशे याने.
11 धावा. पहिल्या वाजवायचे. बॅटिंग असतो.
क्वालिफायर 1 चालू आहे आणि याच्यामध्ये जो जिंकेल तो डायरेक्ट फायनलला जाईल आणि त्याच्यामध्ये जो हारेल त्याला एक चान्स असणार आहे. आणि जे शेवट टॉप 4मधले 3 आणि 4 नंबरला जो संघ आहे तर त्याच्यामध्ये मॅच होईल. त्याच्यामध्ये जो जिंकेल तो याच्यामध्ये जो हारेल त्याच्यासोबत लागेल, त्यानंतर त्याच्यामध्ये जो जिंकेल तो फायनलला जाईल. हा सामना पूर्ण IPL सारखा चालू आहे आणि खूप मजा येणार आहे.
छापा बरोबर.
आपल्यासोबत आता आहेत ABK ब्रदर्सचे कॅप्टन. पाहूयात काय निर्णय घेतला त्यांनी.
बॅटिंग
म्हणजे बॅटिंगच का चूज केली?
कारण की आम्हाला रन डिफेन्स करण्यास सोपं होतं.
हा, thank you thank you.
तुम्ही त्यांना किती धावापर्यंत रोखू शकणार असं तुमचं एक लक्ष टार्गेट असेल?
40च्या आतपर्यंत आम्ही रोखू शकतो त्यांना, कारण की त्यांचे दोनच बॅट्समॅन आहेत. ते विकेट गेल्यावर आम्ही विन होऊ शकतो.
आउट झालाय, मोठा झटका बसतोय ABK brothers या संघाला. एक सलामीचा फलंदाज बाद होतोय आणि नक्कीच त्याची जागा सांभाळण्यासाठी आलेला आहे खुद्द कप्तान सरपंच साहेब. पाहूयात आपल्या संघासाठी काय करतायत. Right arm around the wicket to Bhushan.
संघाची धावसंख्या झाली ती 1 गडी बाद 21 धावा.
Aryan Patil sir.
आणि षटकार मारून बाद होतोय भूषण याने उत्तम अशी फलंदाजी केली होती आणि आपल्या मॅचला जिंकवलं होतं आणि मॅच ऑफ मॅच ठरला होता. पाहूया. आणि सुरेख फटका चार धावांकरता, चार धावाने स्वतःचं खातं उघडलं. संघाच्या धावसंख्येत भर पडते आणि संघाची धावसंख्या झाली ती 2 गडी बाद आणि 4 धावा, 4 धावाने संघाच्या खात्यात भर पडतात. धावसंख्या झाली ती 31 धावा. अभिषेक पहिल्याच्या सामन्याचे सामनावीर ठरलेले मंगेश कालपाटील आणि 10 चेंडू 24 धावांची गरज आटोक्यात असं आव्हान आहे. पाहूया मंगेश पूर्ण करतात का? पाटील आणि आउट. हे जे आपण मानलं या आणि आउट.
Final नाही, सॉरी, सेमी फायनल.
आणि एबीके ब्रदर्स या संघाने फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. आणि
संघाच्या कोट्यातील पहिली ओव्हर घेऊन आले अरविंद तांडेल आणि सलामीला उतरते नितेश पाटील आणि हा पहिला डॉट बॉल. उत्कृष्ट अशी बॉलिंग करताना अरविंद तांडेल आपल्या टीमसाठी किती धावा जोडतो. अरविंद टाकलेल्या नितेश याला. आणि नितेश जोरदार अपील करत आहेत रॉकिंग स्टार टीमचे प्लेयर. जिद्दा दोन. आणि आता अपील फेटाळले आहे. मरता मरता वाचलाय तो नितेश. अरविंद पुन्हा एकदा बॉल टाकण्यास तयार नितेश आला. आणि हा ट्रिपलला गोल करताना अरविंद तांडे नितेश यांना पवेलियन मध्ये पाठवतो अरविंद तांडे. मला वाटतंय यांच्यासाठी ही विनिंग मुवमेंट असणार आहे. अरविंद बॉल टाकण्यास तयार, विघ्नेश आला, विघ्नेश केल्यास तयार आणि हा टॅप केला. आता मात्र चौकार. आतापर्यंत सगळ्यात लोएस्ट स्कोर म्हणावा लागते. 3 ओव्हर मध्ये फक्त 15 धावा दिल्या आहेत या रॉकिंग स्टार टीमने. उत्कृष्ट अशी बॉलिंग केली आणि शेवटची ओव्हर घेऊन गेले खुद्द संघ मला क्षितिज. क्षितिज टाकलेला बॉल आणि हा मात्र एक धाव ते मयुरेश याला. आणि हा क्षितिज टाकलेला बॉल मयुरेश पंच करतो आणि आता मात्र 2 धावा. बॉल टाकण्यास तयार मयुरेश याला, मयुरेश टॅप करतोय मात्र 8 डॉट बॉल. बॉल टाकण्यास तयार देवानंद याला आणि हा डायरेक्ट बॉल मात्र चौकार. चौकार मात्र देवानंद. पुन्हा एकदा नितेश बॉल टाकण्यास तयार देवानंद याला आणि हा पुन्हा डायरेक्ट बॉल पुन्हा चौकार. सलग 2 बॉल 2 चौकार. बॉल टाकण्यास तयार देवानंद याला आणि देवानंद टॅप केला, पुन्हा चौकार. उत्कृष्ट अशी बॅटिंग करतो देवानंद. नितेश बॉल टाकतो देवानंद, गुगलची पावर त्याच्या अंगात भिनभिनले. पुन्हा एकदा मयुरेश बॉल टाकण्यास तयार आणि हा टाकलेला बॉल आणि आता मात्र टाकण्यास तयार देवानंद याला आणि हा टॅप केला, हा पुन्हा चौकार टाकण्यास तयार आणि पुन्हा टॅप केला, पुन्हा चौकार आणि जिंकण्यासाठी फक्त 4 धावांची गरज. मयुरेश बॉल टाकण्यास तयार देवानंद याला, देवानंद टॅप केला, मात्र 2 धावा आणि जिंकण्यासाठी 1 धावाची गरज. मयुरेश बॉल टाकतो देवानंद याला आणि हा टॅप केला, आता मात्र 2 धावा आणि रॉकिंग स्टार टीम ही विजयी झाली आहे. सेमीफायनल मध्ये त्यांनी त्यांची पहिला चेंडू कैलाससाठी, कैलास खेळला तयार आणि पहिला शेवटचा चेंडू शिल्लक आणि आता मात्र मागे चेंडू जातोय योगेशसाठी आणि आता मंगेश हा सुद्धा त्रिफळाची बाद होतोय. आणि परत मारले चेंडू 4 धावांसाठी 38 धावा घेऊन आला तिथे खुद्द संघ मालक क्षितिज. क्षितिज आपल्या संघासाठी आणि परत एकदा टॅप केला चेंडू जातो 4 धावांसाठी. भरत झाला, भरत केला तयार आणि पुढे 2 धावांसाठी रे 4 धाव आणि 1 धाव. खुद्द कर्णधार भरत तांडेल, त्याच्या समोर आहे खुद्द कर्णधार अरविंद तांडेल. आमने सामने दोन कर्णधार, दोन्ही संघांची धुरा दोन कर्णधारांकडे असणार आहे. आणि आता मात्र शौर्य चेंडू आणि 2 धावा, 1 to 1. आणि आता मात्र अरविंद हा बाद होतोय आणि मोठा धक्का बसतोय. आणि परत एकदा टॅप केला चेंडू 4 धावांसाठी. कैलास घेऊन जातोय जाली सावकाश. कैलास हे कैलास पेडेकर आपल्याला जाली पाडवायची नाही आहे, प्रयत्न खूप चांगला बाबू. कैलास 2 देवा टॅप केला चेंडू 4 धावांसाठी. बॉल गोलंदाजी करताना आणि आता मात्र
क्या इतना बुरा हूँ मैं माँ, क्या इतना बुरा मेरी माँ।
आणि नाना विजयाचे करून फायनलचा नाणे फायनल विजय विजय thank you. आणि
किती धावांचं आव्हान ठेवणार तुम्ही?
55 कमीत कमी.
Okay, thank you. आणि तांडेल किंग या संघाचे संघनायक यांना मी विचारतो, तुम्ही तिसऱ्यांदा फायनल मध्ये तर तुम्हाला कसं वाटतंय?
मी तर पहिल्यांदा येतो, 2 वर्ष तर हिंदकच येत होता, आता माझ्या तर पहिलीच फायनल आहे.
आणि मी तुला विचारतो की तू एबीके ब्रदर्स या संघाला किती संघामध्ये रोखण्याचा प्रयत्न करशील
मी त्यांना वापस 45 आसपास 40 पर्यंत रोखेन.
आणि तू हे कसं करणार?
मी माझ्या बॉलिंगने.
Thank you, thank you, धन्यवाद. खूपच चांगलं, खूपच चांगलं.
धडकेबाज बंदा दीपेश पंचांनी निर्णय करताय. मंगेश कैलास मोठा चेंडू 100% होते 35 धावा.
ओव्हर झाल्यावर
मोठा चेंडू भूषणचा
बॉल आहे, बॉल आहे.
तिसऱ्या षटकातील आणि आता मात्र भूषण अभिषेक आणि त्यानंतर धावसंख्या 57 भरपडून 4 षटकांना समाप्त चेंडू. आणि आता मात्र भरत बाद होतोय, भरत बाद होतोय. खूपच चांगल्या प्रकारे भूषण यांनी बॉलिंग केलं भरतसाठी, भरत बाद होतोय आणि भरत हा 7 धावावरती बाद होतोय आणि टोटल धावा झाले 8. की हा सामना स्वतःकडे झुकवायचा आहे आणि आणि आता मात्र अभिषेकाचा कैलाससाठी कैलास खेळला तयार आणि आता मात्र मारायला थोडं मागील क्षेत्ररक्षक केतन वाघे आणि ओव्हर संपतोय.
ए क्या लेके जा रहा है? दाखव काय भेटलं. कसले कसले अंडे कसले?
एका चौकावर एक अंडा, दोन अंडा फायनल.
फायनल चेने जिमचे अंडे सुटले. हो चलो चलो, हे देखो बडे मामा.
असे घ्या, असे घ्या.
तू किती अंडे, तू किती मारलेस? हा भूषण, 5 चौकार.
5 चौकार.
आता कोण आहे?
दोन अंड्याचा मानकरी ठरतोय संघ मालकी विकेचा अभिषेक.
ए कोच किती? 3 5 आले, बुर्जी आली.
जोरदार टाळ्या.
बाज एक.
स्पर्धा होणार कशी, परंतु खरोखर ही अनोखी स्पर्धा आहे. एवढ्याशा ग्राउंडमध्ये मला वाटते कुठे स्पर्धा आम्ही पाहिली नाही. आणि ह्या जागेमध्ये फक्त एकच बॅट्समन आणि स्वतःला सावरून या ठिकाणी फिल्डिंग करायची, हे सगळे अवघड काम आहे.
ढेबरेच्या पर्याजवळ सतत 3 वर्ष हा कार्यक्रम राबवला जातो. इथे जे शेजारी सगळे ही घरं आहेत त्यांनी सुद्धा एवढा प्रोत्साहन दिलेला आहे की त्यांना कधी कधी असा त्रास होतो की जीवाच्या पलीकडे, तरी सुद्धा त्याने ते मात करून मुलांना इथे खेळण्यासाठी ग्राउंड नसल्यामुळे इथे थोडीशी अडचण होत आहे. त्या अडचणीला मात देऊन इथे 3 वर्ष सतत स्पर्धा चालत आहे.
आपल्या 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 या जिल्ह्यात अजय कमल म्हणतात आणि मी बालकृष्ण यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते यांनी सन्मान चिन्ह द्यायचं आहे. प्रथम क्रमांक पटकावलेल्या पोरीने तालुका
जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय तिथे केंद्र स्तरावर गुन्हा झालेला, केंद्रावरती म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याच्या वर केंद्रात तो आलेला म्हणजे मिथिलेश रुपेश कानपाटील. केंद्रात पहिला, केंद्रात आपल्या या ढेबरे बरोबरचा उगवता सितारा, तो म्हणजे ज्याने वाघे मारल्यासोबत 48 रन त्याने एकाच मॅचमध्ये 2 विकेट, परत त्या मॅचमध्ये टाय झाली, परत तीच मॅच त्याने जिंकवली. असा हिंदकेसरी योद्धा आस्तिक कुमार देवकुलकर. मी रत्नाकर देवकुलकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ आपल्या लेखाचा सन्मान करायचा आहे.
pajpandhariच्या राखीला सलाम, इथे क्रिकेट आहे आमचा प्राण. वाट फिरतो, चेंडू उडतो, एक एक रन इतिहास घडतो. मैदानावर गरजतो जय जयकार, खेळाडू मध्ये असतो विजयी अवतार.